नमस्कार, Shaurya and mummy kitchen मध्ये तुमचा सर्वांचं आज बनवत आहे मशरूम. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर आज आपण मशरूम बनवूया. मशरूम पण बटाट्याचे बनवूया. मस्त अशी रेसिपी करूया, नवीन रेसिपी करूया. प्रत्येक जणांना ही रेसिपी केली आहे, पण आपण हे नवीन पद्धतीने करूया. मस्त असे बटाटे घेतलेले आहे 3 मी. आता याची आपण साल काढून घेऊ. आता हे बटाटे आपण स्वच्छपैकी धुवून घेऊया. बटाटे आपले कट करून घेऊया. चाळणीमध्ये आपण वाफेला ठेवून देऊया. झाकण ठेवून देऊया आपण. आता वाफ देऊया आपण. आलं कट करून घेऊया आपण. लसूण कट करून घेऊया. कांद्याची पात कट करून घेऊया आपण. मिरच्या कट करून घेऊया आपण. आता चेक करून बघूया आपण, म्हणजे आपले झालेले आहे. आता काढून घेऊया आपण. रईनी मॅश करून घेऊया, आपल्यापाशी मॅशर नाही आहे. तर याच्यामध्ये आपण मैदा टाकूया. तुम्ही तांदळाचं पण पीठ टाकू शकता, मक्याचं पण पीठ टाकू शकता. आपण मैदा टाकूया याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकूया, जिरं टाकूया आपण. एकजीव करून घेऊया आपण. आता हातावर बॉल बनवूया मोठ्या. तुम्ही एक बॉटल पण घेऊ शकता, माझ्यापाशी बॉटल अवेलेबल नाही आहे तर त्याच्यामुळे मी हे झाकण घेत आहे. याला मस्त गोल आहे, या झाकणाच्या आकाराने मी आपण मशरूमचा आकार देऊया द्यायचा. बघा असे मशरूमचा आकार तयार होतो झालेले आहे. बघा मस्त. याच्यातले Shauryaनं बनवलेले, मला इतके चांगले बनवता नाही आले, तर Shauryaने हे बनवलेले आहे, खूप छान बनवलेले आहे Shauryaनं. गंजामध्ये पाणी मी आधीच उकळायला ठेवलं होतं, पाण्याला वरून कापड टाकायचं आहे. आता आपण याला वाफ देऊ ठेवून देऊया. आता आपण चेक करूया. बघा आपले मशरूम मस्तपैकी शिजलेले आहे. आता काढून घेऊया आपण. तेल टाकूया आपण, लसण टाकूया आपण, आलं, हिरवी मिरची, जिरं टाकूया. मस्त थोडंसं तिखट टाकूया. आता आपले मशरूम याच्यामध्ये टाकून घेऊया. हळद टाकूया, सोया सॉस टाकूया आपण याच्यामध्ये, मसाला टाकूया आवडीचा आपल्या, चवीनुसार मीठ टाकूया थोडंसं, टाकूया आपण थोडेसे याच्यामध्ये, सांबार टाकूया याच्यामध्ये, कांद्याची पात टाकूया.
आता मी टेस्ट करते. वाव, किती मस्त झालं. खूप छान झालं खायला.